नमस्कार, लक्षवेधीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण या लक्षवेधीमध्ये पाहणार आहोत की आदिवासी महिला असतील, आपल्या मागासवर्गीय महिला असतील, दारिद्र्यरेषेखालील खालील गरिबातील गरीब महिला असतील, यांच्या तोंडचा घास हिरावून तो कसा इतरांच्या घशात घातला आणि कशा या भूलभुलैया गेली 10 वर्ष योजनांचा कसा भूलभुलैया होतो ते आपण पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांची कशी लूट होते 10 वर्षात ते पाहिलं आणि मग त्याचबरोबर एक योजना आहे महत्त्वाची, हा माझ्याकडे GR आहे. हा GR आहे दिनांक 11 ऑक्टोबर 2013चा की महिला बचत गटांना पूर्वी अनुदान होतं, त्याच्यानंतर गरिबातल्या गरीब महिलांना दारिद्र्यरेषेच्या बाहेर काढण्यासाठी हा GR म्हणजे त्यावेळच्या काँग्रेस सरकारनं एक चांगली योजना आणली की ज्या गरिबातल्या गरीब महिला आहेत त्यांना आपण दारिद्र्यरेषेच्या बाहेर काढायचं आणि यासाठी त्यांनी फिरता निधी वगैरे अशा महिलांना सपोर्ट करण्यासाठी फिरता निधी वगैरे त्याच्यात तरतूद केलेली. तर ही योजना दारिद्र्यरेषेखालच्या महिलांना, गरिबातील गरीब महिलांना बाहेर काढण्यासाठी की आज जर आपण शहापूर तालुकाच घेतला, आम्ही गेली 5 वर्ष 10 वर्षापासून ह्या गोष्टीवर भांडतो का ही केंद्र सरकारची योजना आहे आणि किती बोगस पद्धतीने ती राबवली जाते. आम्ही तत्कालीन खासदारांना पण पत्र दिलं, आमदारांनी सांगितलं, पण त्यांनी काही याच्यावर लक्ष दिलं नाही. आज आपल्याकडे दारिद्र्यरेषेखाली मग गरीबातला गरीब कोण आहे? आदिवासी आहे. त्याच्यानंतर मागासवर्गीय महिला म्हणजे दलित महिला आणि मग म्हणून गरीबातल्या गरीब ते आहेत, पहिल्यांदा त्यांना लाभ देणं गरजेचं आहे. ह्या योजनेमध्ये गरीबातल्या गरीब महिलांना सपोर्ट करण्यासाठी त्यांच्या गटांना आधार म्हणून 15,000 रुपयाचं अनुदान आहे किंवा फिरता निधी त्यांना फिरत्या निधीची तरतूद आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्या जर संस्था उभ्या राहिल्या, त्यांच्या जर ग्रामसंस्था उभ्या राहिल्या तर त्यांना 3 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी किंवा अशा पद्धतीची त्याच्यात तरतूद आहे. म्हणजे जशी घरकुल योजना होती की जी घरकुल ज्यांना घर नाही, जो दारिद्र्यरेषेखालील आहे, जो गरीबातला गरीब आहे, त्याची आपण यादी केली की जो जास्त गरीब आहे तो पहिला, त्याच्यानंतरचा, त्याच्यानंतरचा असं. आणि मग याच्यामध्येही तेच आहे की ज्या गरीबातल्या गरीब ज्या महिला आहेत त्यांना याचा लाभ द्यायचा, त्या झाल्यानंतर इतरांना लाभ द्यायचा आणि मग इतरांना, अशी त्याच्यात स्पष्ट तरतूद आहे. आणि याच्यात तरतूद ही कशी योजना वापरायची म्हणजे याचं इम्प्लिमेंटेशन कसं करायचं ते सगळं याच्यामध्ये नमूद आहे की गरीबातला गरीब जिल्हा परिषद गट म्हणजे ज्या जिल्हा परिषद गटामध्ये आदिवासी आणि मागासवर्गीय महिला असं त्यांचं 50% प्रमाण धरून ज्या जिल्हा परिषद गटामध्ये जास्तीत जास्त म्हणजे दारिद्र्यरेषेखालील लोक आहेत, ज्या पंचायत समितीकडे ज्या ग्रामपंचायतमध्ये त्या निकषात ज्या गरिबातल्या गरीब म्हणजे ज्याच्यामध्ये रेशो जास्त आहे किंवा ज्या गरीब दारिद्र्यरेषेखालील लोकांचा त्या ग्रामपंचायती ते पंचायत समिती गट ते जिल्हा परिषद गट टार्गेट करून घेऊन आणि त्या गटातील त्या ग्रामपंचायतीमधील महिलांना, म्हणजे ज्या गरिबातील गरीब महिला आहेत त्यांचे गट स्थापन त्यांना एकत्र करायचं, त्यांचे गट स्थापन करायचे आणि मग त्यांना आधार म्हणून, कारण गरिबातल्या गरीब महिला आहेत म्हणून त्यांना यामध्ये 15,000 रुपयाची तरतूद केली की जे फिरता निधी त्यांना देण्यात येत होता. आज जर तुम्ही गावात पाहिलं तर ह्या योजनेमध्ये 15,000चा फिरता निधी त्याचा अक्षरशः गैरवापर केला आहे. कारण कुठेही गाव खड्यावर का आपल्याकडे जास्तीत जास्त आदिवासी गरीब कोण आहेत तर ते कातकरी वारली समाजातले. त्या कातकरी वारली समाजाच्या वस्त्यांवर कुठेही या त्या महिलांचे गट न करता किंवा इतर दलित समाजाच्या महिला त्यांचे गट न करता हा निधी केवळ 15,000चा निधी, तर इतर सदन गट जे इतर संस्थांनी यापूर्वी म्हणजे 2013पर्यंत ज्या संस्था होत्या किंवा DRD होती, म्हणजे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, नाबार्ड असेल किंवा कर्मसारखे संस्था असेल, आमच्या मॅडम त्यात काम करायच्या, यांनी हे गट सदन केलं का त्या महिला सक्षम झाल्या, स्वतंत्रपणे गट करतात आणि जे उपेक्षित घटक आहेत त्यांना याच्यात सामील करायचं होतं. परंतु 15,000चं अनुदान आहे आणि ही महिला आर्थिक विकास महामंडळ ही योजना राबवत असताना ती सेवाशुल्क घेतात 1000 रुपये वार्षिक सेवाशुल्क, आणि ह्या गरीब महिला देणार नाही म्हणजे हे 15,000 द्यायचं आणि सेवाशुल्क वसूल करायचं, अशा पद्धतीने हे संपूर्ण या योजनेचा बट्ट्याबोळ केलेला आहे. याबाबत आम्ही अनेक तक्रारी केल्या, महिला आर्थिक विकास मंडळाकडे केल्या, मुख्यमंत्र्यांकडे केल्या, खासदारांकडे केल्या, पण त्यांना काही पडलं नाही. आज जे आदिवासींची मतं मागायला पुढे येतात, आदिवासींसाठी हे करू ते करू, आपल्या विद्यमान आमदारांनी तरी या गोष्टीकडे लक्ष दिले का? मग हे कोणत्या तोंडानं आदिवासी महिलांची मतं मागतात? जा आपल्या शहापूर तालुक्यातल्या वाड्या खोड्यांवर, तर तिथे कोणत्याही प्रकारचा या योजनेचा लाभ दिला नाही. जे उपेक्षित होते, ज्यांच्यासाठी वापरला जायचा होता त्यांना तो मिळालाच नाही लाभ. म्हणजे ज्या पद्धतीने घरकुलाची योजना आपण सांगतो, आपल्याला लगेच स्पष्ट कळेल म्हणून, का जे आदिवासींना लाभ दिल्यानंतर आपले जे दलित समाजाची लोकं आहेत त्यांना लाभ दिल्यानंतर, काही जी गरीब दारिद्र्यरेषेखाली गरीब आहेत त्यांना लाभ दिल्यानंतर मग इतरांची आता डी यादी जशी तयार झाली आणि ज्यांना लाभ मिळाला नाही अशा लोकांना घरकुलाचा लाभ देण्यात येतो. मग याच पद्धतीने ही योजना राबवली जायला पाहिजे होती. आज जर वाड्याकडून गेला तर आमचे मॅडम आहेत त्या मदत करतात महिलांना, का त्यांचे गट बऱ्याच वाड्यांवर गट केले, त्यांना सपोर्ट केला. पण आपल्याकडं ही योजना शासनाची योजना असल्यामुळे ते महाविमा राबवते, आपल्याकडे ते ना आपण सपोर्ट करतो त्यांना निःशुल्क सेवेचा, किंवा आपण कोणत्याही प्रकारचं सेवाशुल्क घेत नाही. पण आपल्याकडे काय आपण आम्हाला काय त्याच्यासाठी फंड किंवा त्याच्यासाठी मदत आहे का त्याच्यावर ते प्रोजेक्ट आपल्याकडे आहे असं काय नाही. फक्त आपल्या महिलांची लूट होऊ नये म्हणून आम्ही तर मोफत सेवेचा उपक्रम राबवतो. पण हे जे 15,000चं अनुदान आहे हे DRDकडे आहे आणि महिला आर्थिक विकास महामंडळाकडे. मग आज कधी लोकप्रतिनिधींनी हा विषय घेतला का, विचारला का? किंवा आदिवासी ज्या संघटना आहेत त्यांच्या बी पदाधिकाऱ्यांना आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं, पण कोणी अभ्यासच करत नाही. आज जर 15,000चा अनुदान त्यांना मिळालं असतं तर विचार करा, आज आपले लाडके भाऊ 1500 रुपये देतात महिलांना आणि काय जाहिरात करतात, माझ्या ह्या भगिनीने 1500 रुपयात हा व्यवसाय केला, माझ्या ह्या भगिनीने 1500 रुपयात हा व्यवसाय केला, माझ्या भगिनीने 3000त हा व्यवसाय केला. अरे ह्या जाहिराती करता जर तुमच्या भगिनी 1500 रुपयात जर व्यवसाय करतात तर माझ्या ह्या आदिवासी महिलांना 15,000 रुपये मिळाले असते तर त्यांनी व्यवसाय नसतं का केला? आज सगळी जंगलावर उपजीविका करतात अशा आमच्या माता भगिनी आहेत, त्यांना जर हे 15,000 रुपये मिळाले असते तर काही ना काही केलं असतं त्यांनी. म्हणजे त्यांच्या तोंडचा घास घालून तुम्ही दुसरीकडे दिला आणि आज त्यांना उपेक्षित ठेवले या योजनेपासून आणि तुम्ही सांगता आम्ही गरिबीच्या बाहेर काढले. कशा गरिबीच्या बाहेर काढले? ह्या महिलांना जर त्याचा लाभ मिळाला आणि ज्या गरीब, जी योजना गरिबांसाठी आहे, गरिबातल्या गरीब महिलांसाठी आहे, त्यांना तुम्ही लाभ दिला नाही तर कशी काय गरिबी हटली? आणि याबाबत फक्त मला असं दुःख वाटतंय की आमच्या आदिवासी भगिनी जेव्हा आम्ही मोर्चेत आंदोलनात बघतो, बिचाऱ्या उपाशी तापाशी घरची चटणी भाकर घेऊन येतात, पोरांना खांद्यावर घेऊन येतात, उन्हातानात त्या पोरांसहित त्या बसतात, हाल अपेष्टा सोसतात. म्हणजे फक्त त्या मोर्चेने आंदोलनासाठीच आहेत का? आज आपल्याकडे एवढ्या आदिवासी लोकप्रतिनिधी आहेत, मी आमदारांपासून, सभापतीपासून, पंचायत समिती सदस्यांपासून बऱ्याचशा आदिवासी संघटना आहेत, प्रत्येक समाजाच्या संघटना आहेत. मग कधी ह्या योजनेत एवढा भ्रष्टाचार होतो, आपल्या महिलांना उपेक्षित ठेवलं, आदिवासी महिलांच्या तोंडचा घास हिरावून घेतला, याबद्दल आवाज का उठवत नाही? जरा बघा, हा 2000 दिनांक 11 ऑक्टोबर 2013चा GR आहे आणि योजनेचं नाव आहे राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि ही योजना केंद्र शासनाची आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ती राबवली जाते. आणि अक्षरशः या योजनेमध्ये आपल्या गरीब महिला, ज्या आपल्या ज्या आदिवासी भगिनी आहेत, त्यांच्या तोंडातून घास काढून दुसऱ्याच्या तोंडात घालण्याचं काम या सरकारने केले. आपण आता जागृत झालं पाहिजे आणि हे वास्तव तुम्ही तपासून घ्या, बघा, गावागावात जाऊन बघा का हे वास्तव बघा. आणि मग असे दुर्लक्ष करणाऱ्या, आपल्या तोंडचा घास काढून घेणाऱ्या आणि त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकप्रतिनिधीच्या पाठी आपण उभं राहायचं की नव्यानं आपल्यासाठी भांडणारा लोकप्रतिनिधी यायचा, हा निर्णय आपण घ्यायचा आहे. धन्यवाद.